महाराष्ट्रामध्ये जो फुल्यांचा वाद सुरू आहे तो फुले आणि फडणवीस असाच वाद आहे ना, तुम्ही समजून घेतला पाहिजे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बाकी सगळे वाद मिटवू शकतात. औरंगजेबाच्या कबरीचा वाद पण त्याने मिटवला, अंगलट आल्यावर मिटवला ना. असे अनेक वाद त्याने मिटवलेले आहेत. मराठा समाजाचा वाद सुद्धा त्याने मिटवला. मग महात्मा फुले जो महाराष्ट्र, जो फुले आंबेडकर शाहूंचा महाराष्ट्र आहे आपला, त्या फुल्यांच्या संदर्भात काही लोक विरोध करतात, संघटना, जातीय संघटना, ब्राह्मण संघटना असं म्हणतात. ते काय आमचे देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दाबाहेर आहे. इतरांना तुम्ही टाईट करताना त्यांच्या भाषेमध्ये मी टाईट करीन, त्यांना काय टाईट करत? तुम्ही छावा चित्रपटाच्या प्रदर्शनासाठी तुम्ही विशेष शो आयोजित केले होते, ताशकंद फाईलचे केले, काश्मीर फाईलचे केले, त्यात तुम्हाला काय आक्षेपार्ह वाटलं नाही. मग फुले चित्रपटात तुम्हाला असं काय वाटलं आक्षेपार्ह? जे सत्य आहे, सत्य म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र सरकारच्या प्रकाशनांमध्ये जी माहिती आहे, फुल्यांवरचं जे काही त्यांनी साहित्य प्रसिद्ध केलं आहे महाराष्ट्र साहित्य सरकारनं, त्यावरच तो सिनेमा निर्माण केला आणि इतिहास आहे तो. तुम्ही इतिहास पुसण्याचा प्रयत्न करताय. या विषयावरती अद्याप देवेंद्र फडणवीस का बोलले नाही? बाकी विषयांवर बोलतात ते वारंवार ब्राह्मण ब्राह्मण देवेंद्रचा का उल्लेख करतायत मला कळत नाही. ते काय दाखवतात का महाराष्ट्राला ब्राह्मण मुख्यमंत्री आहे म्हणून? आणि मी चंद्रकांत पाटलांचे आभार मानतो की त्यांनी इतका काळजीपूर्वक अग्रलेख वाचलेला आहे. <laughs> भारतीय जनता पक्ष माझे अग्रलेख अत्यंत काळजीपूर्वक वाचतं सामना, ते देवेंद्र सुद्धा वाचतात बरं का. पहिला अग्रलेख ते सामनातच वाचतात, ते किती नाही म्हणा, वाचावा लागतो त्याला अग्रलेख. त्याच्यामुळे अग्रलेख त्याने वाचलेला आहे, त्याच्यामुळे प्रबोधन झालंय त्यांचं, याच्याबद्दल मी आभार.
आरक्षण नसतानाही सुविधा, आरक्षण नसतानाही हॉस्टेल, आरक्षण नसतानाही 50% फी भरणार, आरक्षण नसतानाही निर्वाह भत्ता देणार. मग आरक्षणही दिलं, हायकोर्टात टिकवलं. त्यांच्या विरुद्ध दलित असतील किंवा मराठी असतील किंवा ओबीसी असतील, हे त्यांच्या विरुद्ध कधी जाऊ शकत नाही. ओबीसीचं वेगळं मंत्रालय देवेंद्रजींनी सुरू केलं आणि त्यामुळे ओबीसींना प्रत्येक जिल्ह्यामध्ये हॉस्टेल, अशी 72 हॉस्टेल देवेंद्रजींनी घोषित केली. मराठ्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये हॉस्टेल देवेंद्रजींनी घोषित केलं. त्यामुळे देवेंद्रजी विरुद्ध फुले आंबेडकर अशा प्रकारचा वाद हा संजय राऊतांच्या मनात आहे, संजय राऊतांच्या कल्पनेत आहे. हा त्यांच्या मनामध्ये असणारा जातीयवाद, हा त्यांच्या कल्पनेत असणारा जातीयवाद व्यवहारात येऊ शकत नाही. कारण त्या दलित माणसाला, त्या मराठा माणसाला हे माहिती आहे की ह्या माणसाने आम्हाला न्याय दिला. मराठे मुख्यमंत्री होते, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. पहिलं मराठा समाजाला आरक्षण देवेंद्र फडणवीस नावाच्या तथाकथित म्हणजे ब्राह्मण हा शब्द हा त्यांना लागूच शकत नाही.
आणि ब्राह्मण हा शब्द लागायचा असेल तर ते जातीने ब्राह्मण असतील, पण ते व्यवहाराने ज्याला आपण म्हणतो कर्मठ ब्राह्मण, अन्याय करणार असं नाही. आणि आता असं कर्मठ अन्याय करणार कोणी राहिलंच नाही. तो काळ गेला. तो काळ सिनेमात दाखवला तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेता कामा नये. आजही ब्राह्मण असे आहेत असं म्हटलं तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे राऊतांच्या मनामध्ये जे आहे, राऊतांच्या कल्पनेत जे आहे की देवेंद्रजींच्या विरुद्ध बहुजन समाज रस्त्यावर उतरेल, कशाला उतरेल? म्हणजे देवेंद्रजींनी सगळ्यांना सगळ्यांना न्याय दिला.